नमस्कार, मी स्वप्नील सूर्यवंशी. झूम ऑन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता पाहूया दिवसभराच्या महत्त्वाच्या बातम्या. बारामती लोकसभेकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. यामध्ये सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार तसेच महेश भागवत यांच्यामध्ये चुरशीची लढत पाहायला मिळणार आहे. प्रचार सभा देखील धडाक्यात होत आहेत. त्यातच आता बारामती लोकसभेच्या निवडणूक रिंगणात एक नवा ट्विस्ट आलाय. बीडच्या सोयल शहा युनुस शहा शेख नावाच्या तरुणानं थेट बारामती लोकसभेच्या रिंगणात उडी मारली आहे. बीडचा हा तरुण थेट बारामती लोकसभा लढवणार असल्यानं सर्वांच्याच भुवया आता उंचावल्यात. विशेष म्हणजे बारामतीमधील माळेगाव साखर कारखान्यामध्ये या तरुणाच्या आई वडिलांनी ऊस तोडीचं काम केलं असल्याचं देखील या तरुणानं सांगितलंय.
नमस्कार. बारामतीकर, बारामती लोकसभेच्या तमाम मतदारसंघातील जनतेला माझा सस्नेह नमस्कार. मी ऊसतोड कामगाराचा जिल्हा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बीड जिल्ह्यातून बिलॉंग करतो. ज्या माझ्या आईवडिलांनी बारामतीत माळेगाव या सहकारी साखर कारखान्यात ऊस तोडला आहे, आज त्याच पवारांच्या कारखान्यात का कारखान्यात ऊस तोडणाऱ्या कामगारांचा मुलगा हा बीडवरून बारामती येथे अपक्ष म्हणून लोकसभेसाठी उभा ठाकलेला आहे. तरी आपण ज्या पाच लाख मतदारदात्यांनी पवारांविरुद्ध विरुद्ध मतदान केलं ते मतदान मला आशीर्वादरूपी मिळावं ही आशा बाळगतो. मी संसदेत आपण पाठवले तर पहिला मुद्दा माझा सामान्य जनतेचा आवाज संसदेत उठवून आणि पहिला मुद्दा हा मराठा आरक्षणाविषयी असेल ही ग्वाही देतो. जय हिंद.
Pawan Salve, Zoom on news, Daund.